हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत खारीक खोबऱ्याचे लाडू. त्यासाठी मी खारीक एक किलो खारीक आणि एक किलो खोबरं घेतलेलं आहे. मी खारीक फोडून दोन दिवस उन्हात वाळवून आणि ती खारीक खोबरं दळून आणलेलं आहे. त्याचबरोबर मी इथे बदाम आणि काजू बारीक करून घेतलेले आहे आणि गहू भाजून गव्हाचं एक पीठ तयार करून घेतलेलं आहे एक वाटीभर, आणि अर्धी वाटी मेथी भाजून त्याचं पीठ बनवून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी इथे एक किलो गूळ कापून घेतलेला आहे. आता हा गूळ आपण तेलात ग गरम करून घेऊयात. त्याचबरोबर मी इथे एक लिटर तेल घेतलेलं आहे. हे बघा, मी इथे हे तेल गरम करायला ठेवले आहे. आता हा गूळ आपल्याला ह्या तेल तेलात घालून घ्यायचा आहे. हे बघा, हा गूळ आपल्याला तेलात पूर्ण विरघळून घ्यायचा आहे, म्हणजे हे खडे पूर्ण आपल्याला तेलात आपले विरघळले पाहिजे, असं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आपला गूळ इथे आता तेलात विरघळत आलेला आहे. आता मी इथे गॅस बंद करत आहे आणि थोडा वेळ असंच ठेवत आहे थोडंसं गार होण्यासाठी, म्हणजे थोडेसे खडे असले तरीही आपले तेलात विरघळून जातील. बघा, आपलं तेल गार होतंय थोडंसं, तोपर्यंत आपण मी याच्यात गव्हाचं पीठ आणि मेथी मिक्स करून घेतलेली आहे आणि आता आपण यात घालूयात काजू बदामाची काप. आता हे छानसं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. हे बघा, आपलं तेल इथे थोडंसं थंड झालेलं आहे. आता आपण हे त्या मिश्रणात घालून घेऊयात. हे बघा, मी आता ते गरम आहे, उचटणीने आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचंय छानसं. हे बघा, मी आता हाताने हे छानसं मिक्स करून घेते. हे बघा, इथे मी सारं मिश्रण मिक्स करून घेतलंय छानसं त्यात. आणि आता तुम्ही बघू शकता एक पण गुळाचा खडा नाही राहिलेला आहे. आणि आता आपण याचे लाडू बनवून घेऊया.
हे बघा, असा लाडू आपल्याला बनवून घ्यायचा आहे. हे बघा, असे आपण लाडू याचे सर्व बनवून घेऊयात. आपले लाडू इथे तयार झाले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.